सातारा जिल्ह्यातील chalkewadi पठारावरून संशोधकांनी खेकड्याच्या 5 प्रजातींची नोंद केली. तुम्हाला वाटेल त्यात नवं ते काय, पण हे खेकडे chalkewadi पठारावरच्या भूगर्भातील पाण्याची पातळी राखण्यासाठी मदत करतायत. चाळकेवाडीचं पठार हे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्राचा भाग आहे. महादरे इकोलॉजी रिसर्च ऑर्गनायझेशनने WWFच्या आर्थिक सहाय्याने chalkewadi पठारावरील गोड्या पाण्यातील खेकड्यांवर अभ्यास केला. यावेळी संशोधक सुनील भोईटे आणि गायत्री पवार यांना पठारावर 5 प्रजातीचे खेकडे आढळले. यामधील काळा खेकडा हा लोकांकडून चवीने खाल्ला जात असून रांज या खेकड्याच्या अनोख्या वर्तनाची नोंद संशोधकांनी केली आहे. पठाराच्या खालच्या बाजूस असणाऱ्या ओढ्याच्या पात्रालगतच्या ओलाव्याच्या आसऱ्याला हे खेकडे हिवाळी आणि उन्हाळी महिन्यांमध्ये वास्तव्य करतात. पाऊस सुरू व्हायच्या आधी रांज प्रजातीचे खेकडे हे पठारावर स्थानांतरण करतात. हे खेकडे पावसाळ्यापूर्वी पठाराच्या खालच्या बाजूस असणाऱ्या ओढ्यापासून ते पठारापर्यंत प्रवास करतात. त्यासाठी ते 2 ते 5 किलोमीटरचं अंतर चालून जातात. पावसाळ्यात पठारी प्रदेशात बीळ करून त्यात प्रजननासाठी वास्तव्य करतात. याच बिळांमुळे पावसाचं पाणी भूगर्भात जिरतं आणि त्यामुळे पाण्याची पातळी राखली जाते. 5 महिने पठारावर राहिल्यानंतर हे खेकडे 7 महिन्यांसाठी पुन्हा ओढ्याच्या आसऱ्याला जातात. पठारी खेकडे हे त्या अधिवासातील वनस्पतींसोबत सहजीवन करतात. जीवन काळातील वेगवेगळ्या कार्यांसाठी त्यांना पठारावर उगवणाऱ्या बहुवर्षायू वनस्पतींची मदत होते. पठारावरील माळकारवी किंवा खरवर या वनस्पतींची मुळं तंतुमय आणि जाळीदार असतात. हे खेकडे याच वनस्पतींच्या मुळाशी 5 महिन्यांच्या पावसाळी कालावधीत बिळं तयार करतात. तसेच अंजनीच्या झाडावर येणारे शेवाळ खाण्यासाठी देखील हे खेकडे झाडावर चढतात. तुलनेने कमी क्षेत्रफळ असणाऱ्या chalkewadi पठारावर 20,000 चौरस किलोमीटरमध्ये खेकड्याच्या वेगवेगळ्या 5 प्रजातींचा आढळ ही पठारी जैवविविधतेच्या अनुषंगाने महत्त्वाची बाब आहे. त्यामधून या पठाराचं संवर्धन मूल्य स्पष्ट होतं.